नमस्कार, मी प्रज्ञा. मध्ये म्हटलं जसं की कवीला काव्य स्फुरायला काही वेळच लागत नाही. एखादं फूल बघितलं तरी काव्य सुचतं. तसंच झालं माझं. गुलबक्षीचं फूल जेव्हा मी बघत होते तेव्हा मला सहज काव्य सुचलं. काव्याचं नावही आहे गुलबक्षी. गुलबक्षीचे फूल निराळे उमले सायंकाळी, गुलबक्षीचे फूल निराळे उमले सायंकाळी, पाच पाकळ्या भासविते एक असे पाकळी, पाच पाकळ्या भासविते परी एक असे पाकळी, रंग तयाचे नीरनिराळे, रंग तयाचे नीरनिराळे कधी मिसळ रंगी, स्पर्शे फुल असे कोरडे ना सुवास कसलाही, स्पर्शे फुल असे कोरडे ना सुवास कसलाही, सायंकाळी रोजचेच उमले म्हणती या सायंकाळी, सायंकाळी रोजचेच उमले म्हणती या सायंकाळी, संध्या पूजेला फूल असे हे देठे गुंफता बनते वेणी, सुरेख नाजूक उंच पुरेसे, सुरेख नाजूक उंच पुरेसे विराजते झुडपावरी, घरोघरी सौंदर्य फुले हे रोज सांज भेटीसाठी, घरोघरी हे सौंदर्य फुले रोज सांज भेटीसाठी. गुलबक्षीचं फूल असंच असतं, कोरडं असतं, त्यात कसलाही सुगंध नसतो. पण संध्याकाळी दुपारचं ऊन उतरल्यानंतर हे जे फूल फुलतं त्याच्याने एक आनंद आपल्या डोळ्यासमोर होतो आणि इतके रंग याचे असतात, एकेका पाकळीतसुद्धा शेडिंग असलेली गुलबक्षीची फुलं असतात. आणि रोज संध्याकाळी पुन्हा देवाला व्हायचं असेल तर हे ताजं ताजं फुललेलं असतं, किंवा वेणीही करून मॅचिंग घालायचं असेल साडीवर, ड्रेसवर, तरीही फुलं खूप सुंदर दिसतात. आणि म्हणूनच मला हे काव्य सुचलं. तुम्हाला आवडलं का? धन्यवाद.